नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. अकोल्यात पारा चढला 46 डिग्री पर्यंत, कलम 144 लागू, जिल्हाधिकारी अकोला यांचे आदेश. प्रादेशिक हवामान विभाग नागपूर यांनी दिनांक 25 मे ते 31 मे 2024 पर्यंत उष्ण लाटेची शक्यता वर्तवली असून सध्या अकोला जिल्ह्यात 44 ते 46 डिग्री तापमानाचा पारा चढला असल्याने उष्णतेची लाट निर्माण झाली आहे. सर्वसामान्य नागरिक, कामगार, विद्यार्थी यांना त्रास होऊ नये याकरिता आवश्यक सेवा पुरविणे, खाजगी क्लासेसच्या वेळेमध्ये बदल करणे तसेच इतर उपाययोजना प्रभावीपणे राबविणे आवश्यक असल्याने अकोला जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी अकोला जिल्ह्यात 25 मे पासून फौजदारी प्रक्रिया चे आदेश लागू केले आहे. RNN news Marathi, Akola.